वाडी वृंदावन नगर सशस्त्र दरोडा प्रकरण, अग्रवाल समाजातर्फे उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन. खामगाव शहरातील वृंदावन नगर वाडी परिसरात झालेल्या भीषण सशस्त्र दरोड्याच्या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. या घटनेचा निषेध करण्यासाठी आणि आरोपींवर तातडीने कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज एकतीस जानेवारी रोजी खामगाव येथील अग्रवाल समाजाच्या वतीने उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले.
आज दिनांक एकतीस जानेवारी रोजी अग्रवाल समाजातर्फे उपविभागीय अधिकारी खामगाव यांना वृंदावन नगर वाडी येथे जो सशस्त्र दरोडा पडला होता आणि त्यांना पिता पुत्रांना जो अपघात किंवा आघात झालेला आहे, त्याबद्दल त्याची चौकशी आणि त्याची पुढील कारवाई करण्याकरता सर्व अग्रवाल समाजतर्फे आम्ही आज इथे निवेदन देण्याकरता आलेलो आहोत.